rameshbhatkar यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला. त्यांचे वडील स्नेहल भाटकर हे गायक आणि दिग्दर्शक होते. rameshbhatkar हे महाविद्यालयीन काळात उत्तम जलतरणपटू तसंच उत्तम खो खोपटू होते. त्यांनी अनेक स्पर्धाही गाजवल्या. त्यांच्या अभिनयाची कारकीर्द सुरुवात रंगभूमीवरूनच झाली. अश्रूंची झाली फुले हे त्यांचे नाटक विशेष गाजले. केव्हा तरी पहाटे, अखेर तू येशीलच, राहू केतू, मुक्ता ही त्यांची काही गाजलेली नाटके. एकोणीसशे सत्याहत्तरला चांदोबा चांदोबा भागलास का या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी अष्टविनायक, दुनिया करी सलाम, आपली माणसं, माहेरचीसाडी यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केले. rameshbhatkar यांच्या माहेरचीसाडी या चित्रपटाने कमालीची लोकप्रियता मिळवली. या सिनेमातील भूमिकामुळे rameshbhatkar हे नाव घराघरात पोहोचलं. दूरदर्शनवर रमेश भाटकरांची हॅलो इन्स्पेक्टर, तिसरा डोळा आणि हिंदीतील कमांडर ही मालिका तुफान गाजली. भाटकर यांचा भारदस्त आवाज आणि त्यांचे ताठमानेने चालणे या दोन गोष्टींचा दरारा त्यांच्या भूमिकेत सतत जाणवत असे. त्यांच्या काल झालेल्या या वाढदिवसानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.